नमस्कार, ABnine TV Marathi news मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात सर्वच सण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या AB9च्या सर्व प्रेक्षकांना आजच्या दिवशी शुभेच्छा. आजच्या दिवशी हिंदू नववर्षाला सुरुवात होते आणि आजच्या दिवशी सर्वच जण घरापुढे गुढी उभारत असतात. त्याचप्रमाणे आजच्या दिवशीचे मेन आकर्षण यात्रेतील जी मंडळी सहभागी होतात, कलाकार असून दे, ढोल पथक, झांज पथक, या सर्व मंडळींकडे सर्वांचेच डोळे लागलेले असतात. याचकडे आज आपण आलेलो आहोत गिरगावातील गुढीपाडव्याच्या शोभायात्रेत. या शोभायात्रेत आपण पाहतोय एक चिमुकली दिसते आपल्याला, जी घोडेस्वार झालेली आहे आणि तिने छान अशी साडी परिधान केलेली आहे. नऊवारी साडी परिधान करून तिने छान अशी पगडी घातलेली आहे. नाकात चंद्रकोर आणि डोक्यावर, नाकात नथ आणि डोक्यावर चंद्रकोर अशी ही सुंदर मुलगी आपल्याला, लहानशी मुलगी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी ही चिमुकली या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेली आहे. गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये सर्वच जण समाविष्ट होण्यासाठी सर्वच जण आतुर झालेले असतात. म्हणजेच इथे स्टार प्रवाहावरील ज्या मालिका असतात, त्या मालिकांवरील जे कलाकार असतात ते कला छत्रपती शिवाजी महाराजांचा रथयात्रा आपण पाहू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज या शोभायात्रेची सुरुवात केली जाते. ही लहानशी मुलगी, हिच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य आपण पाहिलेलंच आहे. गिरगावातील या सर्वांचेच आकर्षण असणाऱ्या या शोभायात्रेमध्ये सर्वजण उत्सुक झालेले असतात. या शोभायात्रेत एक भाव असतो, त्यांच्या मनातील भावना काय असतात हे आपण जाणूनच घेणारच आहोत. त्याआधी ही चिमुकली जी आहे तिच्या हातात छोटीशी अशी, ती जशी चिमुकली आहे त्याचप्रमाणे तिच्या हातात छोटीशी अशी तलवार आहे आणि ती तलवार घेऊन तिच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य आपण पाहू शकतोय. या चिमुकलीचा साज शृंगार कॅमेरामध्ये टिपण्यासाठी इथे अनेक मंडळी जमा झालेली आहेत. लहानशी मुलगी, तिच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य पाहण्यासाठी इथे मंडळी येत आहेत. तसेच तिला आपल्या कॅमेरामध्ये टिपण्यासाठी सर्वांची इथे गर्दी होत आहे.
लहानगी जी आहे चिमुकली, तिने नऊवारी साडी परिधान करून पूर्ण साज शृंगार करून कपाळाला चंद्रकोर आणि नाकात नाजूकची अशी नथ परिधान करून डोक्यावर पगडी घालून अशी ही मुलगी घोडेस्वार झालेली आहे. या लहानगीला बघण्या नागरिकांची काळजी घेण्यासाठी नागरिकांना सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडता यावे असतात. प्रतिष्ठानतर्फे ही स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानतर्फे ही शोभायात्रा जी आहे ती सुरू असते. या शोभायात्रेमध्ये अनेक लहान मुलं देखील सहभागी होत असतात. लहान मुलांनी वेगवेगळा साज शृंगार केलेला असतो. कोणी छत्रपती बनतोय तर कोणी राणी लक्ष्मीबाई, अशा वेशभूषेत ही लहान मुलं या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. आज आपण आलो आहोत गिरगावातील सर्वात प्रसिद्ध असणाऱ्या स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानच्या या भव्य अशा शोभायात्रेत. या शोभायात्रेत अनेक महिला वर्ग देखील सहभागी होतात. या महिला वर्गामधील आनंद देखील फार काही वेगळाच असतो. महिला वर्गातील खासियत म्हणजेच खूप महिला या बुलेट वरती स्वार असतात आणि या बुलेट वरती स्वार होऊन बुलेट राणी असं त्यांना संबोधलं जात असतं. ही लहानगी मुलगी आता पुढे जात आहे. घोड्यावर स्वार असलेली ही लहानगी चेहऱ्यावरती सतत स्मितहास्य ठेवून पुढे जात आहे. या शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी ती पुढे सरकत आहे.
इथे महिला पोलीस वर्ग देखील मोठ्या प्रमाणावर आहेत. महिला पोलीस वर्ग इथे महिला पोलीस वर्ग देखील मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि आपण पाहतोय की गुढीपाडव्याचा सण आहे तरीही त्या सगळ्या जणी इथे ड्युटीवरती आहेत त्यांच्या. मॅडम, आज गुढीपाडव्याचा सण आहे, हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे, तरी देखील तुम्ही ड्युटीवरती आहात, काय सांगाल मॅम?
आपले कर्तव्य आहे ना, आणि आम्ही सेवक आहोत समाजाचे, त्यामुळे आलो आहोत आपल्या सेवेला.
तुमचं घर सांभाळून देखील तुम्ही ही ड्युटी करत आहात, काय सांगाल?
ड्युटी करून पण, घर पण सांभाळून पण ड्युटी हे करणं, बंदोबस्त करण्यात पण आमचं कर्तव्यच आहे ते, त्यामुळे आम्हाला त्याच्यात पण आनंदच असतो.
आणि आमचा युनिफॉर्म बद्दल आम्हाला खूप गर्व आहे आणि कर्तव्य आहे आमचं, आम्ही ते चांगल्या पद्धतीने पार पाडणार. आम्ही तुमच्यासाठी आहोत.
गेली कित्येक वर्ष तुम्ही या शोभायात्रेत, या पहिला वर्ष आहे या शोभायात्रेत तुमची ड्युटी लागलेली आहे की याच्या आधी देखील असा?
नाही, हा ही पहिल्यांदाच, पहिलीच वेळ आहे. छान वाटतं बघून सगळं.
आपण यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. पोलीस महिला देखील त्यांच्या ड्युटीवरती तत्पर राहण्यासाठी, नागरिकांसाठी, नागरिकांना काही त्रास होऊ नये, नागरिकांसाठी त्या इथे ड्युटीवरती असतात. पोलीस बांधव आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतात. अशा शोभायात्रा असल्यावरती त्यांचं काम आणखीच वाढत असतं. ही जी शोभायात्रा, या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील भाव, मनातील भावना काय असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संतांचा देखील पुतळा आहे, तसेच शिवाजींचा मावळा देखील इथे आहे. अशा ह्या रथयात्रा, या सर्वच गोष्टी गिरगावातील गुढीपाडव्याच्या शोभायात्रेचं आकर्षण असतं. या सर्वच गोष्टी कॅमेरामध्ये टिपण्यासाठी सर्वच जण खूप लांब लांब वरून इकडे येत असतात. लाईव्हच्या माध्यमातून आपण हीच सर्व दृश्य पाहत आहोत. इथे अजून एक लहानगी आहे जी घोडेस्वार झालेली आहे आणि अश्वारूढ झालेली आहे आणि त्या मुलीने छानसा असा फेटा घातलेला आहे, तसेच तिने नऊवारी साडी परिधान केलेली आहे. तिच्या बाजूला शिवाजी महाराजांच्या वेशात एक लहानगा मुलगा आहे, तो सुद्धा अश्वारूढ झालेला आहे. इथे आपण पाहतोय त्या लहानशा मुलीच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य काही वेगळंच सांगून जाते. तिचा उत्साह पाहण्यासाठी सर्वच जण कॅमेऱ्यामध्ये तिला टिपत आहेत.
ती लहानगी मुलगी तिने घेतलेली तलवार दाखवत आहे. ही लहानगी मुलगी, इथे खूप लहान मुली आहेत आणि त्या सर्वांनी छान अशी साडी परिधान केलेली आहे. त्या सर्वांनी छान असे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि ही छान अशी वस्त्र परिधान करून ही लहानगी मुलं या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेली आहेत. पण लाईव्हच्या माध्यमातून, AB9 टीव्हीच्या लाईव्हच्या माध्यमातून आपण हे दृश्य पाहतोय. असा पुतळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा हा या रथयात्रेवरती विराजमान झालेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. या शोभायात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक जण नटून थटून येत असतो. त्याची उत्सुकता ही गगनाला भिडलेली असते. आपण लाईव्हच्या माध्यमातून हे दृश्य पाहतोय गिरगावातील गुढीपाडव्याच्या शोभायात्रेतील. फडके मंदिर इथली ही गुढीपाडव्याची गिरगावातील शोभायात्रा सर्वांचंच आकर्षण आहे. ही शोभायात्रा अनुभवता यावी यासाठी बरेच मंडळी दूरवरून येत असतात या शोभायात्रेचा आनंद लुटण्यासाठी. या शोभायात्रेमध्ये अनेक रथ सहभागी झालेले आहेत, तसेच अनेक महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाला आहे. महिला वर्गांचा साज शृंगार काही वेगळाच पाहायला मिळतोय. तसेच पुरुष वर्ग देखील मोठ्या प्रमाणात इथे सहभागी झालेला आहे. ढोल ताशाच्या गजरात ही शोभायात्रा पार पडत आहे. सर्वांसाठीच आकर्षण असणारी अशी ही स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानतर्फे सुरू झालेली अशी ही शोभायात्रा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडत आहे. ढोल वादक हे देखील आपली कला सादर करताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद सर्वच अनुभवत आहेत.
लहान मुलं, महिला वर्ग तसेच पुरुष वर्ग या शोभायात्रेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील आनंद काहीसा वेगळाच आहे. गेली अनेक वर्ष स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानतर्फे ही शोभायात्रा सुरू आहे. गणपती बाप्पा देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक जणांचा आनंद काही वेगळाच आहे.